नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे shedge classes, जिथे आपण शिकतो इंग्रजी वाचायला, बोलायला, लिहायला अगदी सोप्या मराठी भाषेतून. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक पॅरेग्राफ घेऊन आलो आहे जो तुम्हाला वाचायचा आहे. आणि सुरुवात करण्यापूर्वी आपण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो आहे, या पॅरेग्राफमधला जो सगळ्यात कठीण शब्द जो तुम्हाला वाचायला वाटला किंवा जो तुमचा चुकला तो डेफिनेटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून आपण बघूयात की सर्वाधिक जास्त ह्याच्यातला कोणता असा शब्द होता जो सगळेजण चुकताय. ओके, सो तुम्ही तुमचा शब्द लिहायला विसरू नका. सो करूया सुरुवात. आणि हो, तुम्ही वाचत असताना जर तुम्हाला वाटलं की थोडं स्पीडमध्ये होते तर तुमच्याकडे पॉज बटन आहे, पॉज करा, तुम्ही तो शब्द वाचून घ्या आणि स्वतःला टेस्ट करा. ओके, सो करूया सुरुवात. First word, very good, green. सोपा आहे, गला र ग्र, दोनदा ई म्हणजे वेलांटी, green, simple. Next word, yes, patches. आता काही जण म्हणतील की सर ट कुठे गेला, तर या ठिकाणी ट सायलेंट आहे. आता हा सायलेंट कसा ओळखायचा हा जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर सिरीज जी आपली रीडिंगची आहे ती पुन्हा एकदा बघून घ्या, ज्याच्यामध्ये सायलेंटची सुद्धा मी सिरीज केलेली आहे. Next word, yes, using. Okay, आता तुमच्याकडे दोन प्रश्न कदाचित असू शकतील की सर आम्ही तर असिंग वाचला, कदाचित काही जण म्हणतील कारण मी सांगितलेलं आहे यूला अ म्हणा, बरोबर की नाही कुठेही, पण लक्षात घ्या हा ओरिजिनली शब्द आहे यूज आणि त्याला ING लागलाय. दुसरा प्रश्न तुमचा असं असू शकेल, सर स का म्हटला नाही, ज का म्हणताय, बरोबर. तर तुम्हाला जसं माहितीच आहे आपण ठरवलंय सच्या पुढे जर स्वर आला तर सचा उच्चार ज सारखा करा. Okay, next word, may be बऱ्याच जणांचा चुकेल कदाचित, I don't know, but lawn, it's lawn. Okay, so अशा वेळी काय करा, WN येणारे शब्द असतील ना, जसं PAWN pawn, okay, अशा शब्दांना वाचायचा प्रयत्न करा सेम स्पेलिंग्सने. Okay, next word, yes, grass, very good. Yes, where. Next word, yes, created.
सी, हा क्र आहे, त्याला ही वेलांटी लागल्या. ई ए म्हणजे वेलांटी. सो क्री, ओके, क्रिएटेड, क्रिएट आणि हा पाठीमागून ड लागला, क्रिएटेड. ओके, नेक्स्ट वर्ड, छोटा शब्द आहे. Yes, near. काही जण म्हणतील सर य कुठून लिहिलं, बरोबर. सो र म्हणताना आपण याचा साऊंड करतो. ओके, नेक्स्ट वर्ड, सोपा शब्द आहे. Yes, very good. Retaining, retaining. I am sure सगळ्यांनी बरोबर वाचलेला आहे. शब्द मोठा आहे म्हणजे कठीण नाही, लक्षात घ्या, कारण ते स्वर आपल्याला ओळखीचे आहेत. आपण ती सिरीज सगळ्यांनी पाहिलेली असेल. Okay, next word, yes, wall. तुमच्या पुस्तकामध्ये हा शब्द बऱ्याच वेळा गेला असेल. येस, अँड सगळ्यांना माहिती आहे. येस, अदर, काही जण ऑदर म्हणत असतील, it's okay, काही हरकत नाही. नेक्स्ट वर्ड, सफिक्स आहे. येस, येस, लो के आणि हा suffix शन, लोकेशन. Very good. Suffix म्हणजे काय ही जर तुम्हाला कल्पना नसेल तर I am sure तुम्ही अगदीच आपल्या चॅनलवर नवीन आहात. तुम्ही माझी सिरीज पूर्ण केलेली नाही, किंबहुना कदाचित तुम्ही माझे ऑनलाईन क्लासेस जॉईन केले नसतील आणि म्हणूनच तुम्हाला या सफिक्सची ओळख नसेल किंवा तुम्हाला ह्या स्वरांची ओळख नसेल. Next word, BMC, capital letters. Okay, yes, E one, पहिला ई आणि हा one. Next word, okay, combination, right. मी कॉम्बिनेशन म्हटलं की बऱ्याच जणांना कळलं असेल कसं वाचायचं. Yes, hired, it's higher आणि हा ड लागला, hired. Next word, very good.
Artist. Okay, yes, and simple. Okay, next word. Yes, yes, themes. Very good, themes. Next word मोठा शब्द वाटतोय पण सोपा आहे, सफिक्स लागलाय. Yes, representing, representing. सचा उच्चार आपण स करत नाही तर ज किंवा झ, म्हणजे थोडासा हार्श करतो, स झ, है ना. Next word, yes, wild. काही जणांनी हा विल्ड शब्द वापरला असेल कारण आपण शिकलोय वला आय लागला वी म्हणायचं, वेलांटीसारखा. पण लक्षात घ्या काही शब्द असे असतात LD लागला आणि आय आला की त्याचा sound wild, okay, kind, mild. Okay, so ILD आला की त्याचा शब्द आय सारखा करा, वेलांटी सारखा करू नका. Okay, next, yes, simple combination आहे. Yes, life. Next, हा नॉन इंग्लिश वर्ड आहे त्यामुळे ते मराठीच्या बाराखडीनुसार वाचायचं आहे. आदिवासी. येस, I am sure तुम्ही वाचला असेल आदिवासी. इंग्रजीसारखं वाचू नका, ॲडिवासी. ओके, नेक्स्ट, येस, ज्यांनी माझा हा सफिक्सचा एक व्हिडिओ पाहिला आहे ते ही स्पेलिंग चुकणार नाहीत. अदरवाईज अनेकांनी कल्टुरे वाचला असेल, नो, मग काय वाचलात? येस, कल्चर. कल्चर लक्षात घ्या, हा कल्चर शब्द आहे. TURE चर का उच्चार करायचा त्याचा एक व्हिडिओज मी बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. Next, simple, yes, which, yes, very good. Where हा झालेलाच आहे, व्हेरी गुड. पला AI पे न टेड, पेंटेड.
Next, on, yes, combination, yes, side, walls, which, where हा शब्द, येस, शॅबी, राईट, शॅबी. वायचा उच्चार वेलांटीसारखा होतो कारण वाय हा सेमी वॉवेल्स आहे, म्हणजे कधी कधी तो स्वरांच्या भूमिकेमध्ये सुद्धा असतो. And, an, I saw. I am sure तुम्ही हा पॅराग्राफ योग्य तऱ्हेने वाचला असेल आणि ह्याच्यातला जो शब्द तुम्हाला अवघड वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे.